कमी खर्चात कशी आपल्याला शेती करता येईल, तर मी यूट्यूबवर बघितले सगुणा बागेचा व्हिडिओ आणि मी पण ठरवलं की चालू हंगामामध्ये आपण एस आर टी शेती करू. एस आर टीच्या प्रोटोकॉलप्रमाणे वेळेत त्याची खत देणे, त्याच्यानंतर तण नियंत्रण जे आहे. नमस्कार, मी बाळू चौधरी, आमदा पळसन सुरगाण्यामधून मी बोलतो आहे माझ्या शेतावरून. तर हे आहे एस आर टी पद्धतीचं भात लागवड. मी साधारणतः हे चौथं वर्ष आहे माझं आणि दोन हजार एकोणावीसपासून मी एस आर टी शेती करायला लागलो. शेखरदादा भडसावळे सगुणाबाग यांच्या आशीर्वादाने हे सगळं विनामशागत शेती जे तंत्र आहे ते मी आत्मसात केलेलं आहे. आणि ह्या शेतामध्ये मी साधारणतः वर्षातून दोन पिकं घेतो आहे. एक पावसाळी पीक भात घेतो आहे, पूर्ण भात, आणि उन हिवाळी शेती शेतीमध्ये हरभरा, वाटाणा, चवळी आणि भुईमूग अशा प्रकारची पिकं ह्या ठिकाणी घेतो आहे. हे माझं क्षेत्र आहे साधारण अर्धा पाऊण एकर आहे आणि ह्या ठिकाणी मला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळतं. तर ही शेती करण्यामागचा उ उद्देश असा की मी दो दोन हजार सोळा सोळा साली रिटायर झालो, शिक्षक होतो मी. आणि मग शेती करायला थोडीशी मला आवड झाली. त्याच्या अगोदर दोन एक वर्ष मी पारंपरिक पद्धतीने चिखलणी क करून आणि शेती करत होतो, परंतु खूपच खर्च येत होता. साधारणतः की कमी खर्चात कशी आपल्याला शेती करता येईल, तर मी यूट्यूबवर बघितले सगुणा बागेचा व्हिडिओ. बहुतेक शेतकरी अतिशय आनंदी दिसत होते, त्यांचे व्हिडिओ मी पाहिले आणि मी पण ठरवलं की चालू हंगामामध्ये आपण एस आर टी शेती करू आणि त्या प्रकारे मी ही शेती केलेली आहे. अतिशय सोपी आणि बिना जास्त कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त खर्च न होता आपल्याला मजुरांची सुद्धा कमतरता बा याच्यात भासत नाही. आपण घरच्या घरी जे घरातल्या कुटुंबात जे जेवढे व्यक्ती असतील तेवढे मिळून आपण टोकननी करतोय. आणि साधारणतः जे एस आर टीच्या प्रोटोकॉलप्रमाणे वेळेत त्याची खत देणे, त्याच्यानंतर तण नियंत्रण जे आहे ते तण नियंत्रणसुद्धा आपण तणनाशकाच्या सहाय्याने तण नियंत्रण केलं. ह्या वर्षी याच्यामध्ये मी नॉमिनी गोल्ड आणि अल्मिक्स पावडर वापरून इथं मी तण नियंत्रण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी आता नंतर निघालेलं जे तण आहे तेवढंच दिसतंय, याच्या अगोदर कोणतंही तण ह्यामध्ये उगवलेलं नाही. तर मित्रांनो, मी एकच विनंती करील सगळ्यांना की एस आर टी शेती ही अतिशय सोपी, सुटसुटीत आणि कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त खर्च न होता आपल्याला करता येते. सगळं श्रेय हे आमचे पूजनीय दादा भडसावळे दादा यांना जातं. त्यानंतर सगुणा बागेची टीम अनिल दादा, त्यानंतर परशुराम दादा आणि माझे इथले स तालुक्यातले मित्र रामा चौधरी आणि चिंतामण धूम यांना जातं की माझ्या खांद्याला खांदा लावून ह्या आमच्या सुरगाण्यामध्ये त्यांनी अतिशय जोमाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून पूर्ण सुरगाणाभर, सुरगाणा तालुका आणि बाहेर पण काही जिथंपर्यंत आम्हाला जाता येत नाही ते फोनवरच आम्ही त्यांच्याशी संपर्क करतोय. आपल्याला एस आर टी शेतीसंबंधी म्हणजे भात, हिवाळी जे पिकं घेतोय त्यासंबंधी जर माहिती हवी हवी असल्यास माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद शहाऐंशी सदतीस अडतीस, यावर जरूर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.